श्री दत्तप्रबोध अध्याय सहावा, देवपत्नींचं गर्वहरण. मागील अध्यायामध्ये आपण पाहिलं, पतिविरहानं व्याकुळ तीनही देवी त्यांना प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करण्यासाठी वनामध्ये गेल्या. आहार विहार निद्रा सर्व त्यागून घोर तप करू लागल्या आणि त्यावेळी त्यांना भेट दिली ती नारदांनी. नारदांनी देवांचं सर्व क्षेमकुशल त्यांना सांगितलं. त्यांची परिस्थिती काय असेल ते पाहण्यासाठी देवींनी नारदांना अनसुईच्या आश्रमात जाण्याची विनंती केली. नारद आश्रमामध्ये आले आणि माता अनसुईला सर्व वृत्तांत सांगितला. त्या तीनही विरहिणींना आपला पतिविरह सहन होत नाही, त्यामुळे त्यांना त्यांच्या भेटी घडवून द्याव्यात अशी विनंती नारदांनी केली. पण ह्या तीनही देवींचा अहंकार आपण नष्ट करावा अशी सुद्धा विनंती अनसुईला परत केली आणि त्या तीनही देवींना मी घेऊन येतो असं सांगून नारद मुनी स्वर्गात निघाले. आता त्या पुढील कथा अध्याय सहावा सुरुवात होत आहे. स्वर्गात तिघीजणी नारद मुनींच्या वाटेकडे डोळे लावून बसल्या होत्या. नारदांना पाहताच त्यांचा आनंद गगनात मावेना. पतिराजांची काही खबरबात निश्चित मिळेल म्हणून त्या उत्सुक झाल्या आणि लगबगीनं मुनींभोवती जमल्या. त्यांना वंदन करून अधीर स्वरात विनवू लागल्या की अनसुया मातेच्या आश्रमात काय काय घडलं ते जराही विलंब न लावता आम्हाला सांगा. नारदानं साध्यंत हकीकत सांगायला सुरुवात केली. तुमचा सर्वांचा आग्रह म्हणून मी त्या अत्रिमुनींच्या पर्णकुटीत पुन्हा गेलो. मला पाहताच दोघींनाही पुष्कळ आनंद झाला. त्यांनी माझं पादप्रक्षालन केलं, षोडशोपचारी पूजा केली, भक्तिभावानं फलाहार दिला आणि क्षेमकुशल पुसलं. त्या दाम्पत्याची मुद्रा आणि सर्व वर्तणूक अतिशय शांत आणि स्नेहशील होती. माता अनसुईने मला स्वर्गलोकाचं कुशल विचारलं आणि कोण कोण देव कोणकोणत्या नगरीत कसे राहतात त्या नगरीचं वर्णन करून सांगण्याची विनंती केली. मग मी तिला इंद्राच्या आणि इंद्रपत्नी इंद्राणीच्या अमरावतीचं, तिच्या वैभव संपन्नतेचं वर्णन करून सांगितलं. ह्या अमरावतीतच सर्व देवाधिदेवांची वस्ती, तारुण्याची, सौंदर्याची, संपन्नतेची, समृद्धीची इथल्या प्रत्येक व्यक्तीला मस्ती. यक्षकिन्नर येथे सदैव आपल्या सुस्वर स्वरात गंधर्वगान गातात आणि रंभा उर्वशी तिलोत्तमेसारख्या रूपगर्विता अप्सरा इंद्राच्या मनोविनोदनासाठी अहोरात्र नृत्यगायन करतात. विविध प्रकारच्या उपवनांनी आणि त्या उपवनातील नानाविध सुगंधी वृक्षवल्लींनी, लता कुसुमांनी सारं वातावरणच प्रफुल्लित होऊन जातं. नंदनवनासारखं अप्रतिम आणि अलौकिक उपवन म्हणजे तर स्वर्गाची शोभाच आहे. प्राची ही दिशा इंद्राची, तशी दक्षिण दिशा यमाची. प्राचीला अमरावती नगरी, तशी दक्षिणेला यमपुरी. ही यमपुरही अतिशय प्रचंड आणि विशाल आहे. पातकी आणि घातकी लोकांची ती दंडनगरी आहे.
यातच प्रचंड असे नरककूप आहेत आणि त्यातच त्या अघोरी पापी जीवांना फेकण्यात येते. कुंभीपाक नरकात मोठमोठे जळते खांब आहेत. त्या खांबांना पापी, कुटील, जारकर्मी, अविवेकी, मात्रागमनी, असत्यवादी, मलिन जीवांना नग्न करून बांधलं जातं आणि आपापल्या पापाचा झाडा द्यावा लागतो. अशा रीतीनं सर्व पापी जीवांना पापमुक्त करून देण्यासाठी यमनगरीत यम आनंदानं बसला आहे. नैऋत्य दिशा ही अशाच आनंदी लोकांची दिशा समजतात. वायव्य कोणी वरुणराज वसतो, उत्तरेला सोम वास्तव्य करतो. या सर्व अनंत ब्रह्मांडीचं जे वैभव, सर्व जगताचं जे आदिकारण, तो म्हणजे वैकुंठाचा रमा माधव. त्याची लीला काय वर्णावे? स्वर्ग, मृत्यू, पाताळ इत्यादिकांचे मूळ हाच. वैकुंठ, सत्य कैलास म्हणजे हाच. असा हा विष्णुलोक. अनसुये नेहमी आनंदी आनंदानं, उल्हासानं फुललेला असतो. पण मी सर्व लोक फिरून जेव्हा कैलासावर, सत्यलोकावर आणि वैकुंठावर गेलो तेव्हा तिथे सर्वत्र शुकशुकाट दिसला. आनंद धर्माचं चिन्ह कुठेच दिसत नव्हतं. सगळं सुनं सुनं भासत होतं. म्हणून मी न राहून नंदीश्वराला विचारलं, हे काय घडलं? तेव्हा तो म्हणाला, पार्वती माता तपाचरणाला म्हणून वनात गेली आणि तिच्या समवेत रमा आणि सावित्री माताही गेल्या. कोणता हेतू मनात धरून त्या वनात गेल्या? मी विचारलं. मला पामराला ते माहीत नाही, परंतु कैलासावरून न सांगता न सवरता सांब सदाशिव एकाएकी नाहीसे झाले आणि खूप कालावधी लोटला तरी ते परत आले नाहीत. म्हणून पार्वती माता तपाला बसल्या. हे नंदीश्वरानं सांगितल्यावर मी वैकुंठावर आणि सत्यलोकावर जाऊन पाहिलं. तिथेही तीच हकीकत. आणि मी त्या तिघी ज्या ठिकाणी तपाचरणाला बसल्या होत्या तिथे गेलो. पतिदर्शनाच्या ध्यासानं त्यांचा जीव व्याकुळला होता. त्या तिघींना आश्वासन देऊन त्यांचे पती शोधायला मी हा असा बाहेर पडलो आणि भटकू लागलो. ही सर्व हकीकत ऐकून अनसुया मातेच्या अंतःकरणाचं पाणी पाणी झालं. ती उठून आत गेली आणि तिनं माझ्या पुढ्यात तीन छोटी छोटी तान्ही बाळं आणून ठेवली. या तिन्ही बालकांचं तेज साक्षात सूर्या इतकं तेजस्वी होतं. त्या तीन बालकांना जन्म देऊन अनसुया खरोखर धन्य झाली होती. म्हणून मी तिला म्हटलं, माते अनसुये, या अशा अलौकिक पुत्रांना जन्म देऊन खरोखर धन्य झालीस. तुझी कूस खरंच पावन झाली. माझे हे बोलणं ऐकताच अनसुया हसली आणि म्हणाली, गुरुदेवा, नीट पहा बरं बाळांकडे. ते तुम्हाला खरंच का माझे माझ्या कुशीतली वाटतात? मी त्या बालकांना पाहता खरं तर चमकलो होतो आणि मला उलगडा झाला होता की कैलास, वैकुंठ आणि सत्यलोक ओस का पडले.
पण मला साक्षात सतीच्या तोंडूनच सारी हकीकत ऐकायची होती. मी म्हटलं, माते, सारा वृत्तांत तूच कथन करीनास. घडलेला सर्व प्रकार तिनं मला सांगितला आणि मला म्हणाली, नारद मुनी, आता तुम्ही त्वरित स्वर्गात जा आणि त्या तिन्ही तपस्विनी पतिव्रतांना ही सारी हकीकत सांगून लगोलग इकडे पाठवून द्या, म्हणजे त्यांचे पती त्यांना भेटतील. त्यावेळेस मी म्हणालो, हा काय निघालोच मी, पण एक सांगायला विसरू नका त्यांना की प्रत्येकीनं आपापला पती ओळखून त्याला घेऊन जावा आणि सत्य करून दाखवावं. अनसूया मातेचा हा निरोप घेऊन मी मुद्दामच इथे आलो आहे. तरीही सिंहाचल पर्वतावरील त्या आश्रमात जाण्यासाठी लवकर तयार व्हा. अतिशय विशाल आणि कनवाळू अंतकरणानं त्या पतिव्रता मातेनं तुम्हाला निमंत्रण दिलं आहे. नारदाचं हे निवेदन ऐकून सर्व देवी प्रफुल्लित झाल्या आणि निघण्याची घाई करू लागल्या. पण दुसऱ्याच क्षणी त्यांच्या मनात भीती दाटून आली की तिनं जरी आपल्याला निमंत्रण धाडलं असलं, बोलावलं असलं, आपल्यावर दया दाखवली असली तरी आपण कोणत्या तोंडानं जायचं, काय म्हणून जायचं? तिथं आपलं हेच कर्तृत्व दाखवायला खालच्या मानेनं जायचं आणि गेलो तरी ती तान्ही मुलं कशी आणायची, आपल्या पतीला कसं परत आणायचं? तिघींच्याही मनात या प्रश्नांनी थैमान घातलं. त्यांची तोंड काळी ठिक्कर पडली. नारद मुनी मनातल्या मनात हसत सगळ्यांचं निरीक्षण करत होते. तिघेही चुपचाप झालेलं पाहून ते म्हणाले, अहो आता विलंब कशाला? क्षणाचाही विलंब न करता मार्गस्थ व्हा. किती काळ लोटला, तिकडे तुमचे प्राणेश्वर प्रतीक्षा करत असतील, आटपा लवकर. हे संभाषण ऐकून पहिल्यांदा उमा म्हणाली, मुनी, असं आम्हाला नदीच्या मध्यभागी सोडू नका. पहिलं तरी न्या. तुम्हीच आमच्या संगी अनसूया मातेच्या आश्रमात या. कृपावंत व्हा, चला. नारद मुनी म्हणाले, ठीक आहे, आग्रहच आहे तुमचा तर येतो बापडा, पण लक्षात ठेवा, मी फक्त तुम्हाला दुरून आश्रम दाखवीन, आत काही येणार नाही. तिथं माझं काही काम नाही, मला तिथं यायचं प्रयोजन नाही. तुम्हीच आत जा. आत जाऊन मातेला खुश करा, प्रसन्न करून घ्या आणि आपलं काम साधा. असं म्हणून नारदानं दूरवर दिसणारा सिंहाचल पर्वत दाखवला आणि त्यांना घेऊन तो तिथे पर्वतावर येऊन ठेपला. त्यानं जवळच दिसणारी अत्रींची पर्णकुटी दाखवली आणि त्या तिन्ही देवतांचा निरोप घेतला. नारद निघून जाताच पुन्हा त्या तिघींना विचार पडला की कोणत्या युक्तीनं अनसूयेला प्रसन्न करून घ्यावं, काय सेवा करून तिच्या दारातून आपापले प्राणेश्वर सोडवून आणावेत. तेव्हा सावित्री म्हणाली, किती वेळ असा विचार करत राहणार? जे आपलंच आहे ते तिच्यापाशी मागायला काय भीती? आमचे पतिदेव आम्हाला परत देऊन टाक असं निर्भीडपणानं तिला सांगायचं. चला आता थेट तिच्या कुटीत प्रवेश करूया. तिचं हे संभाषण ऐकून उमा म्हणाली, हे असं वागणं अगदी उद्धटपणाचं होईल आणि अशा वर्तनाचा मातेला राग येऊन ती कोपायमान होईल आणि शापून आपली ही अवस्था प्राणेश्वरांसारखीच करील. मग आपल्या येण्याचा उपयोग काय?
उमेचं म्हणणं दोघींनाही पटलं. सावित्री म्हणाली, उमे, तू म्हणतेस ते खरं. मग आपण काय करायचं? हे असंच काळं तोंड घेऊन पुन्हा माघारी फिरायचं? कारण आपल्या हाती काहीच नाही आता. तिघींनीही आपल्या हातांनीच आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला आहे. खरं ग सावित्री, तसं पाहिलं तर अनसुया ही तुझ्या नातवाची म्हणजे अत्री ऋषींची धर्मपत्नी, म्हणजे आपली स्नुषा, आपली सून, आणि आपण हे काय करून बसलो? ती आपली सून आहे आणि आपण तिच्या सासवा. तिला विचारायची काय गरज? अत्रींवर आपला अधिकार. कोणताही विचार मनात न आणता आपण जायचं आणि आपापले पती घेऊन यायचं. कशाला तिची आळवणी आणि कशाला विनवणी? सावित्रीनं मोठ्या फणकाऱ्यात उमेला आणि रमेला सांगितलं. तिचा हा विचार ऐकताच पुन्हा बिचारी उमा म्हणाली, सावित्री, असा हा अविचार करणे सर्वस्वी चूक आहे. अगं, तिची आणि अत्रींची कीर्ती ऐकून खरं तर आपल्याला परम संतोष व्हायला हवा होता. आपण त्यांचं अभिनंदन करायला हवं होतं. तेव्हाही ती आपली स्नुषाच होती. नातवाची पत्नी म्हणजे आपली सून होती. पण आपण तिची कीर्ती ऐकून संतापलो. साधा सारासार विवेक गमावून आपण तिच्या शीलभंगाचा, पातिव्रत्यभंगाचा आग्रह धरला. सर्व सुखांचा त्याग करून निव्वळ या दुष्ट कामगिरीवर आपण आपल्या पतींना पाठवलं आणि स्वतःचा असा घात करून घेतला. आपल्या पापाचं, अहंकाराचं आपल्याला प्रायश्चित्त घ्यायला हवं. नाहीतर झालेल्या गोष्टींपेक्षा विपरीत गोष्टी घडून पतिराजांच्या जीवाला अपाय होईल. तेव्हा आपल्या मनातला अहंकार, अभिमान त्यागून आपण नारदाला चालवावं आणि त्यालाच काय ते पुसावं. तोच एक काय तो योग्य मार्ग दाखवील, असं तिनं म्हणताच सर्वांनी नारदांना आळवलं. नारद प्रगट झाले आणि म्हणाले, शुद्ध मनानं तुम्ही पर्णकुटीत जा, पुढे काय करायचं ते मी पाहतो. असं म्हणताच तिघींनी दरिद्री ब्राह्मणीचा वेश घेतला आणि त्या पर्णकुटीच्या दाराशी येऊन उभ्या राहिला. त्या तिघी सौभाग्यवती पाहताच अनसुईनं त्यांना सन्मानानं आश्रमात बोलावलं. त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवलं. तिघींनी आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. त्या सवाष्णींची तिनं षोडशोपचारी पूजा केली आणि विनम्र स्वरात त्यांना विचारलं, आपण कोण, कुठून आलात, मनात काय संकल्प घेऊन आलात? आपली सेवा करावी असा माझा मनोदय आहे. माझ्या हातची सेवा आपण घ्यावी, विश्रांती घ्यावी, फलाहार करावा. तिचे हे बोलणे ऐकून तिघींनी ठरवलं की ही संधी घ्यायची. तिघी म्हणाल्या, अनसुये, तुझी सेवा घेऊन आणि आदरातिथ्य पाहून आम्ही अगदी संतुष्ट झालो आहोत. आम्ही एवढ्याचसाठी आलो आहोत की तुझ्या आश्रमात आमचे प्राणनाथ आले आहे, त्यांना सत्वर येथून घेऊन जावं. तेव्हा कृपा करून त्यांना आमच्याबरोबर पाठव, एवढीच आमची विनंती आहे.
ही विनंती ऐकताच अनसूया समजली की ह्या तिन्ही देवी आपापली रूपे पालटून आल्या आहेत. तिनं त्यांना विनंती केली की आपण आपल्या मूळ रूपात प्रकट व्हावं. त्या तिघी उमा, रमा आणि सावित्री मूळ रूपात प्रकट झाल्या. आपल्या सासवांना समोर पाहताच अनसूयेने त्यांच्या चरणांवर लोळण घेतली. इकडे अत्री ऋषीही आपले ध्यान सोडून मृगाजिनावरून उठले आणि आपल्या मातांच्या चरणी लागले. तो अपूर्व भेटीचा सोहळा पाहताना सगळ्यांच्याच नयनांमधून अगदी घळाघळा अश्रू ओघळू लागले. अंतःकरण भरून आले. स्वर्गातले सर्व देव, अप्सरा, यक्ष, किन्नर हा सोहळा बघण्यासाठी खाली अवतरले. तिन्ही माता सावध झाल्या आणि अत्री ऋषींना म्हणू लागल्या, वत्सा, आता अंत नको पाहूस, त्वरित आमच्या प्राणनाथांना आम्हाला भेटव. त्यांचे शब्द ऐकताच अनसूया आत गेली आणि तिनं त्या तिन्ही बालकांना बाहेर आणून मृगाजिनावर ठेवलं. त्या तिन्ही बाळांचे चेहरे एकसारखे, काही फरक नाही. उमा, रमा आणि सावित्री टकमका त्या बालकांचे चेहरे निहाळू लागले, पण फरक कळेना. आपला कोणता, परका कोणता काही उमजेना. त्या गोंधळल्या. त्या बालकांना हात लावायला त्या भिवू लागल्या. आपणच आपली फजेती करून घेतल्यासारखं होईल म्हणून मनातल्या मनात शर्मिंदा झाल्या. स्पर्श करायला सुद्धा बिचकू लागले. त्या तिघींची ही फजेती पाहून जमलेले सारे ऋषीगण, यक्षकिन्नर, स्वर्गस्थ देव हसू लागले. त्यांची चेष्टा करू लागले. तोंडाला पदर लावून अनसूयाही बाजूला उभी होती आणि काय घडतंय ते पाहत होती. लोक म्हणत होते, बऱ्याच दिवसांनी पतिराजांना पाहता येत म्हणून कदाचित ओळख पटत नसेल, नाहीतर स्वतःचा पती स्वतःला ओळखता येत नाही म्हणजे काय? सर्वात नामुष्कीची गोष्ट ही. हे सर्व मुकाट्यानं तिघींना ऐकून घेण्याशिवाय दुसरा इलाजच नव्हता. तिघीही खरोखरच रडकुंडीला आल्या होत्या. अपमानानं दुःखी झाल्या होत्या. त्यांची ही अवस्था पाहून अत्रींना त्यांची दया आली. त्यांनी अनसूयेला हाक मारली आणि सांगितलं की तू त्यांचा पती निवडून त्यांच्याजवळ दे. हे ऐकताच धीर करून उमा म्हणाली, या बालवेशात असलेले आमचे पती आम्ही कसे ओळखणार? ते ओळखणं अशक्य आहे. अनसूयेनं तिघींजवळ आपापले पती दिले. पती म्हणजे ते क्षुधातूर बाळ. त्यांना स्पर्श होताच ते कळवळून रडू लागले आणि पदराशी घुसमटू लागले. दुधासाठी जोरजोरानं आक्रंदू लागले, पान्हा शोधू लागले, मोठे चोकू लागले. हा प्रकार पाहून तर उमा, रमा आणि सावित्री अधिकच शर्मिंद्या झाल्या. हातात घेतलेल्या त्या रडणाऱ्या बालकांना खाली ठेवावं तरी वाईट आणि पदराशी घ्यावं तरी पंचायत. इकडे आड आणि तिकडे विहीर. तिघेही कात्रीत सापडले. ती तीन बालकं भुकेने व्याकुळ होऊन अधिकच जोरात आक्रदंत होती. शेवटी पुन्हा अनुसया माताच पुढे झाली आणि तिनं त्या तिघींच्या जवळून बालकं आपल्या कुशीत घेतली आणि त्यांना अमृत पान्हा देऊन तिनं तृप्त केलं. ते दृश्य पाहताच तिघींच्या चेहऱ्यावरची खापर झाली होती. इतक्यात नारद मुनी पुढे आले, म्हणाले, मातांनो, तुमचे पती तुम्ही डोळे भरून पाहिलेत, तुमचा उद्देश सफल झाला. आता आपण आपल्या स्वस्थानी निघूया.
उमा म्हणाली, नारद मुनी, असं करून कसं चालेल? आम्ही तर आमच्या पतिराजांना न्यायला आलो होतो. ही बालकं न नेता आम्ही कशा हात हलवत परत जाऊ? आणि ह्या तान्यांना नेऊन काय फायदा? त्यांचं लालन पालन कोण करणार? काय करायचं ते तुम्ही सांगा. नारद म्हणाले, मी काय सांगणार? तुम्ही तर या विश्वनियंत्यांच्या अर्धांगिनी, सकल चराचराच्या भामिनी. तुमच्या इच्छेविना तर झाडाचं पान हलत नाही. तुम्ही म्हणाल तर दल हलेल, राजा बोलील. तुम्हीच काय ते ठरवा. मी पामर काय सांगणार? नारदांच्या ह्या उत्तरावर काही उत्तर द्यायला त्यांच्याजवळ शब्दच नव्हते, उत्तर नव्हतं. त्या उग्यामुग्या झाल्या, गप्प झाल्या. बराच काळ लोटला तरी त्या काहीच बोलल्या नाहीत. तेव्हा नारदालाच त्यांची दया आली आणि त्या तिघींना अनसुयेची प्रार्थना करायला सांगितली. तिची आर्जव करून तिला वश करून घ्यायला सांगितलं आणि शेवटी सांगितलं की काही उपाय असेल तर तो अनसुयेजवळच आहे. तीच दैवयोगानं तुमच्या नशिबांची मालकीण झाली आहे. तर कोणत्याही प्रकारे तिला आळवा, तिची प्रार्थना करा. नारदांचं हे वचन त्या तिघींनी अगदी तंतोतंत पाळलं. मनातल्या राग, लोभ, द्वेष, मत्सर, अहंकार आदी सर्व विकारांना फाटा देऊन अनन्य भावानं त्या तिघींनी अनसुयेचं गुणवर्णन केलं. तिची पूजा केली, तिचं स्तवन केलं आणि तिला परमसंतुष्ट करून घेतलं आणि तिला विनवलं की आमचा उभा जन्म तुझ्याच हातात आहे. आमच्या सुखाची नियती तूच आहेस. तूच आम्हाला आमचे प्राणनाथ मिळवून देऊ शकशील. तर देवी प्रसन्न हो, आमच्या अपराधांची आम्हाला क्षमा करून करुणामयी हो आणि आमच्यावर दया कर. अनसुयेनंही फार वेळ न दवड आपल्या पतिचरणांचं तेच तीर्थ कमंडलूत घेतलं आणि ती बाहेर आली. अनन्य भावानं तिनं आपल्या प्राणनाथांचं स्मरण केलं आणि ते तीर्थ त्या तीन बालकांच्या अंगावर शिंपडलं. आणि काय आश्चर्य, ती तिन्ही बालकं ब्रह्मा, विष्णू आणि महेश या मूळ स्वरूपात, मूळ वेशात उभी राहिली. सर्व देवदेवतांनी वाद्यांचा गजर केला, पुष्प उधळली, मधुर गानाला सुरुवात केली. तिन्ही देवींचा आनंद आपापले प्राणनाथ पाहताच द्विगुणित शतगुणित झाला. त्यांच्या तपश्चर्येचं फळ त्यांना मिळालं. प्राणनाथांना भेटण्याआधी त्यांनी आपल्या अस्नुषेला साष्टांग प्रणिपात केला. त्यांचा अहंकार पार लोपला होता. अशा प्रकारे नारद पुराणातील श्री दत्तप्रबोध ग्रंथातील संत महंत संमत सहावा अध्याय समाप्त होत आहे. shree gurudevdatta.